हैदराबाद मुक्ती संग्राम भाग 2, आंदोलनाची उभारणी. बॉम्बे हायकोर्टाचे निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांनी आपल्या कहाणी हैदराबाद लढ्याची या पुस्तकात नमूद केले आहे. हिंदूंना त्यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक अधिकार नाकारल्यामुळे हिंदू मुस्लिमात दरी वाढू लागली. हिंदू जनता केवळ जागरूकतेअभावी आपल्या हक्कांच्या मागणीबाबत आग्रही नव्हती. तसेच संस्थानात जातीय दंगली 1930 नंतर सुरू झाल्या. याचा अर्थ त्यापूर्वी जातीय सामंजस्य होते असा नाही. लोक मुकाट्याने अन्याय सहन करत, त्यामुळे दंगल वगैरे होण्याचा प्रश्नच नसे. वाढत्या आधुनिक शिक्षणासोबत तरुणात आपल्या न्याय्य हक्कांची आणि मुख्य म्हणजे धार्मिक मुस्कटदाबीची भावना प्रबळ होऊ लागली. त्यातूनच संस्थानातील शिक्षित हिंदू तरुणांनी सामाजिक जागृतीसाठी अनेक कार्यक्रम हाती घेतले. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने सुरू झालेला सार्वजनिक गणेशोत्सव आणि इतर सामाजिक कार्यासाठी लोकसंघटन सुरू झाले. त्यातून आजही कार्यरत असणाऱ्या सामाजिक आणि शैक्षणिक संस्था सुरू झाल्या. औरंगाबादची म्हणजेच आताच्या छत्रपती संभाजीनगरची सरस्वती भुवन शिक्षण संस्था, परभणी, सेलू आणि बिदर येथील नूतन शिक्षण संस्था, तसेच हैदराबादमधील विवेकवर्धिनी या काही प्रमुख संस्था आहेत. तसेच समाजाला जागृत करण्याच्या दृष्टीने 1901 मध्ये स्थापन झालेल्या परभणीतील गणेश वाचनालयाने देखील उत्कृष्ट कार्य केलं आहे. न्यायमूर्ती चपळगावकर यांच्याच शब्दात, पुढे ज्या कार्यकर्त्यांनी राजकीय चळवळीत भाग घेतला व तुरुंगवासही भोगला असे कार्यकर्ते आपल्या सार्वजनिक जीवनाच्या प्रारंभीच्या काळात खाजगी शिक्षण संस्था, वाचनालये, सार्वजनिक गणेशोत्सव यांच्या माध्यमातूनच तयार झाले होते. 1930 पर्यंत हिंदू समाज जागृत होऊ लागला होता. आपल्या हक्कांची उघडपणे मागणी करू लागला होता. शिक्षित तरुण वर्ग सामाजिक कार्याकडून राजकीय मागण्या आणि त्यासाठी संघर्ष या टप्प्यापर्यंत येऊन ठेपला होता. आंदोलनाची प्रत्यक्ष सुरुवात करण्याचा मान उस्मानिया विद्यापीठातील हिंदू विद्यार्थ्यांना जातो. 1938 साली विद्यापीठातील हिंदू विद्यार्थ्यांनी प्रार्थनेसाठी जागेची मागणी केली. त्यानुसार जागा मिळाली. त्या जागी हिंदू विद्यार्थ्यांनी नित्यपूजा वगैरेंसोबत वंदे मातरमचेही गायन सुरू केले. त्याला मुस्लिम विद्यार्थी आणि विद्यापीठ प्रशासनाने हरकत घेतली. यातूनच विद्यापीठातील वंदे मातरम आंदोलनाची सुरुवात झाली. या आंदोलनाची बातमी सर्व दूर पसरली. ठिकठिकाणच्या शाळा आणि महाविद्यालयात वंदे मातरमचे गायन सुरू झाले.
विद्यापीठ प्रशासन आणि निजाम सरकारने विद्यार्थ्यांविरोधात कारवाया सुरू केल्या. विद्यापीठातून काढून टाकणे, अटकसत्र अशा सर्व कारवायांचा निषेध म्हणून विद्यार्थ्यांनी अनेक महाविद्यालयातून आपली नावे काढली. यातील अनेक विद्यार्थ्यांना पुढे नागपूर विद्यापीठाने सामावून घेतले. 1938 सालच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे सर्वव्यापी आंदोलनाची ठिणगी पडली. त्याच दरम्यान महात्मा गांधींच्या मार्गदर्शनाखाली हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना झाली होती. परभणीतील प्रतिष्ठित वकील गोविंदराव नानल हे स्टेट काँग्रेसचे पहिले अध्यक्ष झाले. विविध संस्था संघटनांच्या नेतृत्वाखाली संस्थानात जन आंदोलने सुरू झाली. संस्थानी प्रजेत मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण करणाऱ्या आर्य समाजाच्या नेतृत्वाखाली 1938 सालीच आंदोलनाला प्रारंभ झाला. आर्य समाजाने जुलमी शासन संस्था तसेच रजाकारांसारख्या धर्मांध सशस्त्र संघटनेविरुद्ध थेट भिडण्याचे आंदोलन सुरू केले. या काळात आर्य समाजाने बळाने पळवून नेण्यात आलेल्या शेकडो हिंदू स्त्रियांना सोडवून आणले. 1938 सालीच संस्थानात अखिल भारतीय हिंदू महासभेच्या विचारांवर चालणाऱ्या हिंदू सिव्हिल लिबर्टीज सोसायटी या संस्थेने हिंदूंच्या धार्मिक हक्कांसाठी सत्याग्रहाच्या मार्गाने आंदोलन सुरू केले. पुढे 1939मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नेतृत्वाखालील हिंदू महासभेने या आंदोलनात प्रत्यक्ष सहभाग घेतला. तो जरी भागानगरचा सत्याग्रह म्हणून सर्वज्ञात असला तरी त्यात हिंसक आंदोलन, प्रत्यक्ष हिंसक कारवाया यांचाही समावेश होता. या टप्प्यावर सर्व आंदोलनाला एका निस्पृह खमक्या नेत्याची गरज भासत होती. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या रूपात तसा निस्पृह नेता या आंदोलनाला मिळाला आणि आंदोलनाची धार वाढली. नरहर कुरुंदकर यांनी हैदराबाद स्टेट लढ्यातील स्वामीजींचे महत्त्व विशद केले आहे ते असे: संस्थानी राजवटीत 20 लक्ष मुसलमानांचे हितसंबंध गुंतलेले असल्यामुळे आक्रमक जातीयवादाच्या चौरस वातावरणात अत्याचार सहन करीतच काम करणे भाग होते आणि दीर्घकाळच्या मागासलेपणामुळे बहुसंख्य जनता इतकी प्रतिकारशून्य झाली होती की त्यांना लढ्याची कल्पनाच सहन होत नसे. अशा वातावरणात चारित्र्य, धैर्य आणि बलिदानाची सिद्धता हेच राजकारणाचे आधार होते. अशा राजकारणाचा नेता फक्त संन्यासीच होऊ शकला असता, तसा तो झाला स्वामी रामानंद तीर्थ.